गुरसाळे पंचायत समिती गणातून रामेश्वर माने यांच्या नावाची जनतेतून जोरदार मागणी. गुरसाळे तालुका पंढरपूर गुरसाळे पंचायत समिती गणातून रामेश्वर माने यांच्या नावाची जनतेतून जोरदार मागणी होत आहे. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले माने यांनी अल्पावधीतच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक लोकहिताची कामे करून जनतेच्या मनात विशेष स्थान मिळवले आहे. घरकुल योजना, विहीर योजना तसेच पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या विविध शासन योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. अपंग, निराधार व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या समस्या समजून घेऊन त्यांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून दिला. कोरोना काळात जेव्हा सर्वजण घरात होते, त्या कठीण काळात माने यांनी जनतेत राहून सेवा कार्य केले. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना कोरोना योद्धा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. गुरसाळे येथील स्मशानभूमीच्या वीज प्रकाशाचा दीर्घकालीन प्रश्न त्यांनी मार्गी लावला, तसेच अनेक शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कॅम्पचे आयोजन केले. भीमा नदीला आलेल्या महापुराच्या वेळी त्यांनी पूरग्रस्तांना धान्यकीट वाटप करून मदत केली. गुरसाळे गावातील ग्रामपंचायतच्या माध्यमातून अडीचशे ते तीनशे रेशन कार्ड ऑनलाईन करून दिली. जनतेमध्ये कार्यतत्पर आणि सेवाभावी वृत्तीमुळे आता रामेश्वर माने यांच्या नावाची पंचायत समिती सदस्यपदासाठी जोरदार चर्चा आणि मागणी सुरू आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.